नमस्कार, मी भाग्यश्री आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला की आम्ही ताईंच्या इकडे गेलो वगैरे आणि त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी आमचं जेवण वगैरे झालं. त्याच्यानंतर आम्ही बाळाला बघायला चाललो होतो आणि रस्त्यानेच फक्त मी शूट घेतलं. तिथे गेल्यानंतर शूट घेणंच झालं नाही मला, कारण हर्षू रडत होता वगैरे त्याच्यामुळं. आणि त्याच्यानंतर आम्ही रिटर्न आलो ताईंच्या घरी आणि कारण आम्हाला चार पाच वाजता जायचं होतं आमच्या गावाकडे. तर तेच चाललो आहे आम्ही आता रिटर्न आणि आलो आहे आता ताईंच्या घराजवळ. तर तिथं त्याचं काम पण चालू होतं. तर पुढं गेलं की मेन गावातच त्यांचं घर आहे. तर पोचलो तर आम्ही ताईंच्या घरी आणि त्याच्यानंतर मग बाकीची आमची आवरा वगैरे चालू झाली. आणि त्याचबरोबर त्यांनी बाजार करतेत म्हणजे ते भाऊ आणि ताईंचा मुलगा, तर त्यांचं पण पॅकिंग चालू झालं. बाजारासाठी साहित्य वगैरे घेऊन जायचं. तर काय काय आहे, कसं काय काय सामान आहे, ते काय काय विकतात वगैरे तर तुम्हाला पण दाखवेन मी. आणि त्यांचं नेवरे गाव आहे अकलूजच्या तिथं. तर जवळपासच्या सगळ्या बाजाराला त्यांनी जाते. तर कुणाला काय पाहिजे असेल तर तुम्ही त्यांच्या इथून म्हणजे घेऊ शकता. तुम्हाला सांगते, कारण जवळपासच्या एरियामध्ये सगळं बॉबी वगैरे, त्याच्याबरोबर तळण्याचं जे काही पदार्थ असतात ते सगळे त्यांच्याकडे आहेत. त्याचबरोबर खास असं मटकी वगैरे आहे त्यांच्याकडे विकायला, लेमन गोळ्या वगैरे आणि त्याचबरोबर तिखट चटणी, धने पावडर आणि शेंगदाण्याची चटणी असे बरेच सारे पदार्थ त्यांच्याकडे विकायला आहेत त्यांच्या दुकानामध्ये. तर दर म्हणजे दर ज्या दिवशी जिकडचा बाजार असेल तिकडं त्यांचं दुकान असतं. एकदम रिजनेबल प्राईजमध्ये सगळ्या वस्तू इथं आहेत. तर लोणचं पण आहे त्याच्यामध्ये. तर माझं चाललं होतं बघायचं की काय काय आहे तिथं. कॅरेट बसते होय त्याच्यात
गाडीत बसायचं.
एकावर एक होय रणजित.
हम्म. पप्पाकडे काढून टाकलं.
राजा राहू दे का सेवा तुला रे.
कॅरेट ठेवाय नाही ते. पप्पाला बोलवा पप्पाला.
आज थोडं थोडं घेतलंय सामान. लोणचं दावालं.
हम्म दहा रुपयाला काही
लोणचं हे संपले अजून सामान.
असले पापड्या, नागलीचे पापडे.
ही नाचणी पापड आहे.
हम्म
हा, ही उपासाच आहे.
उपवासाचे. हे सगळे उपवासाचेच आहे का सगळं? ही दोन परत हे हे बॉब्या आणि हे आणि खालच्यात
हा. इंगळे खालच्यात काय बघू गेलं.
हा बॉब्याच आहेत.
वेगळ्या वेगळ्या लय आहे त्या.
हा वेगवेगळ्या.
ते पुढे लॉक केलं.
येशू तू कुठे घेऊन चालली ती? हाय का सरक बाजू.
काय सामान.
त्याच्या कितीला पुड्या? ही काय?
हा शेवाळ्या आहे ते शेवाळ्या,
हे काय? शेवया. कसल्या शेवया नाही.
रंगीत शेवाळा खावा. चार पाच वाजता काय खावा वाटेल ते खायचं.
हे कितीला पाकिट?
वीस रुपये लिखते, आठ रुपये
होय, छान आहे ते की शेवया बी.
होलसेल आठ रुपये मध्ये मिळते.
हा,
हम्म?
चांगले आहे त्या.
राजाव
शिरकुर्म्यामध्ये टाकायला.
शिरकुंभामध्ये टाकायला, शिरकुंभा करायचा असला खरा दूध आहे ताजं. मला बाद झालं शेवाळा. ताजं नाही जाईल. घेतले ते घेतलंच आहे का? काय का सांडगं तर राहिलंच राहिलं तुझं.
आणि ह्याच्यामध्ये काय ठेवायचं का तेच ठेवायचं?
मटकी वाटायची.
मटकी.
एकटाच जायचं का रंजा?
हा एकटं जायचं, तुम्ही येत आहे.
रंजा एकटाच जायचा का?
हर्षू,
अजून एक वर्षभराला बघ आमचं रुटीन चांगलं बसतं फोन.
सांडगे पण आहेत काय?
तिथं बी दुकान चालू करायचं.
अरे आम्हाला ह्यातलं उमजं नाही बाबा, ती काय करतोय मला का
किती आहे की
होय, आहे ते सांडगे बी. हा,
सांड काय ते ती कुली कुली बघितली नाही अजून. कुली बघ इथं काय आहे, एवढं एवढंच आहे.
तिथं तर.
तर ही आहे अशी शेंगदाण्याची चटणी. तर असं सर्व साहित्य आहे त्यांच्या दुकानामध्ये विकायला आणि घरी पण त्यांनी विकत देतात सगळं आणि बाजारात पण विकायला घेऊन जातात.
ही इसर आहे,
धना पावडर आहे,
हा, आणि ही इसर आहे काय का चटणी?
दाना
चटणी तांबडी इसूर.
सगळंच आहे. हा, हे कसं घरगुती घेताय इसुरती का
हम्म.
सोयाबीन
सोयाबीन,
याला ये आणि मिक्स.
वाटाणा, हरभरा, सगळे बांधा बांधीच करून द्यावी लागते. गरम झालं.
काय म्हणला?
त्यानंतर आलो आम्ही दुकानामध्ये कपडे घेण्यासाठी. तर त्यांना नको म्हटलं तर ते हर्षूला आणि विशूलाच घ्या म्हटलं होतं, तर मला पण साडी वगैरे घेतली. तर हर्षूचं बघा कसं चॉईस करतो त्याच्या मनाने कपडे.
कुठला घ्यायचा आहे?
काय तुला?
कुठला घ्यायचा तुला? कुठला घ्यायचा? कुठला घ्यायचा तुला?
कुठला घ्यायचा?
हा, कुठला घ्यायचा?
ते घ्यायचं,
कुठला घ्यायचा?
ते घ्यायचं का?
तो घेतला त्याने.
लागतंय का?
मग ठेवा.
ठेवा आता, चला आता.
हं. तो ठेवलं.
चला चला, घेतला घेतला ते दुसरा. चला. हा,
तुला नाही घेतली.
बा घेतलं.
तुला नाही घेतला, हर्षूलाच घेतला.
आणि ही
नंतर घरी आलो आणि घरी आल्यानंतर ईशूने ड्रेस घातला. हर्षूला ताई घालत होत्या ड्रेस. ईशूला म्हटलं दाखव कसा दिसतोय, तर छान दिसत होतं दोघाला पण ड्रेस. हर्षूला पण छान दिसत होता घातल्यानंतर. मी काही साडी चेंज केली नाही, म्हटलं जाताना आणखीन हे धूळ बसणारच आहे, म्हणून मला तिथे गेल्यानंतर नंतर घालता येईल. तर असं होतं आमचं इकडचा आजचा दिवस पूर्ण. ताईंच्या इकडून काय काय घेतलं ते तुम्हाला दाखवते मी आता. इथं काढताना नंतर दाखवणंच झालं नाही. ताईंच्या इथली मटकी वगैरे दिली ताईंनी, लसूण, तिखट तिखट आम्हाला जाताना न्यायला नव्हतंच, तर एवढं सगळं ताईंनी दिलं होतं. त्याचबरोबर बॉब्या वगैरे तळण्याचं ते सामान सगळं आम्ही गाडीला वगैरे बांधलं ते. आणि त्यानंतर घेतला निरोप ताईंच्या इथून आणि मग दोन तास लागले आम्हाला घरी यायला. चला तर मग या ब्लॉगचा इथे सेंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना, टेक केअर.